महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा दिवस आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई राज्याचे विभाजन झाले आणि महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले संयुक्त महाराष्ट्र समितीने राज्याच्या विभाजनासाठी मोठे आंदोलन केले या आंदोलनात अनेक लोकांनी बलिदान दिले त्यांच्या बलिदानाने एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यामुळे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो कोपरगाव शहरासह तालुक्यात महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे महाराष्ट्र दिनानिमित्त शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी टीक ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला तहसील कार्यालय कोपरगाव येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीताचे गायन करण्यात येऊन राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली यावेळी तहसीलदार महेश सावंत पोलीस निरीक्षक संदीप कोळी मुख्य अधिकारी सुवा जगताप तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते चंद्रशेखर कुलते कैलास शेट्टोळे माजी नगराध्यक्ष पद्मकांजी कुदळे विजयराव शासकीय अधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते आज एक मे दोन हजार पंचवीस पासष्ट वर्षापूर्वी आजच्या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली या घटनेला आज पासष्ट वर्ष पूर्ण होत आहे आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती होत असताना अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिले आणि त्याचा परिणाम असा झाला आपल्या निर्मिती झाली त्यावेळेसचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब पूर्ण राज्यामध्ये ज्या पद्धतीने अमृत कलश यात्रा त्यावेळेस काढलेली होती त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मंगल कलश यात्रा याची सुरुवात होऊन आज ती यात्रा मुंबई या ठिकाणी संप म्हणजे समाप्ती आहे आणि आजपासून आज चार दिवस त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहे प्रत्येक विभागामधून हे मंगल कलश त्या त्या विभागातले पवित्र माती आणि पाणी त्याच्यामध्ये टाकून यात्रा पूर्ण विभागातून गेलेली आहे या पद्धतीने आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्र दिन साजरा करण्याचा सा आदरणीय अजितदाच्या नेतृत्वाखाली ठरवलेलं आहे किंवा हे संपन्न होत आहे आपल्या सर्वांचं भाग्य आहे का आपण या राज्यामध्ये जन्माला आलो आणि आपण मराठी बोलतो याच्यामध्ये आपण सर्वांनी अभिमान बाळगला पाहिजे मी आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो पाचशे पाचशे सॉरी बिलियन ची आपली अर्थव्यवस्था आहे आणि आपण देशाला पाहतो एका पाच ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेपर्यंत नेण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतोय तर आपलं राज्य पण एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे त्या पद्धतीने आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त काय म्हणतात का, का इन्व्हेस्टमेंट कशा येतील यासाठी सरकारच्या माध्यमातून प्रयत्न होत आहे सरकारचं उत्पन्न कसं वाढेल आपलं जीवनमान कसं उंचावे यासाठी राज्याच्या वतीने प्रयत्न चालू आहे जेणेकरून आपल्याला ज्या काही विविध योजना आहे याच्यामध्ये अजून वाढ करता येईल अजून विकास कामं करता येईल आणि अजून त्या ठिकाणी निधी उपलब्ध होईल यासाठी हे सर्व प्रयत्न चालू आहेत तर आपण ज्या राज्यामध्ये राहतो हे राज्य तसं देशामध्ये एक नंबर आहे पण अजून पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे एवढी विनंती करतो आणि आपल्या या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद दरम्यान कोपरगाव नगरपालिका येथे मुख्याधिकारी सुभाष जगताप कोपरगाव शहर पोलीस स्टेशन व तालुका पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक संदीप कोळे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले आहे कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा